हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, आजच्या एका नवीन आणि छानशा व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. आणि आज आहे गुढीपाडवा आणि तुम्हा सर्वांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. येणारं वर्ष तुम्हाला सुखा समाधानाचं आणि भरभराटीचं जावो हीच स्वामींचरणी प्रार्थना. तर कालचा व्लॉग जर तुम्ही बघितला असेल तर त्यामध्ये बघा तुम्ही, अर्जंट मला ब्लाऊज आला होता, पाडव्याच्या दिवशीचा हा व्लॉग आहे आणि अर्जंट ब्लाऊज आला होता. त्याचं अस्तरचं मी रात्री कटिंग आणि अस्तर स्टिच करून ठेवलं होतं आणि सकाळी उठल्यानंतर मी पहिल्यांदा हा ब्लाऊज पूर्ण केला, त्याला हुक I सगळं अगदी व्यवस्थितरित्या करून ठेवलं आणि तो कस्टमरला द्यायचा होता आणि कस्टमरला मे बी पूजेला वगैरे घालायचा असेल गुढीपाडव्याच्या, सो त्यामुळे तिने तो अर्जंट ब्लाऊज दिला होता, तो मी पूर्ण केला उठल्यानंतर. त्यानंतर मस्त अशी फ्रेश झाले मी, अंघोळ झाली. अंघोळीच्या अगोदरच फरशी वगैरे क्लीन करून घेतली, घरातलं सगळं आवरून घेतलं, अंघोळ झाली. त्यानंतर मी इथे घातलेला आहे वन पीस. कालच मी जसं तुम्हाला म्हणाले की एखादी गोष्ट आपण ठरवलेली असते आणि ती झाली तर खूप आनंद होतो, पण नाही झाली तर थोडंही वाईट वाटतं. तसंच मी ठरवलं होतं काल मस्त असे छान साडी वेअर करेन, छान असा मेकअप करेन, पण तसं काहीही झालेलं नाही आहे. कारण सकाळी उठल्यानंतर हे मला ब्लाऊजचं काम लागलं आणि त्यानंतर माझी पूर्णतः इच्छा गेली की आता मी साडी नेसेल, त्यामुळे मी हा वन पीस शिवलेला आहे. ॲक्च्युली तुम्ही विचाराल की हा वन पीसचा व्हिडिओ, तर ॲक्च्युली व्हिडिओ मी शेअर नाही केलेला, पण याचा मी आपला पेड क्लास घेतलेला आहे ॲप्लिकेशनमध्ये आणि त्या क्लासला शंभरपेक्षा जास्त स्टुडंट होते आपल्या. तर तुम्हालाही घ्यायचा असेल तर अजूनही तुम्ही रेकॉर्डेड व्हिडिओच्या स्वरूपात पेड क्लास घेऊ शकता, ज्यामधून तुम्ही आरामात हा कसा स्टिच करायचा, कसा कटिंग करायचा हे सगळं तुम्हाला त्यामध्ये इन डिटेलमध्ये बघायला मिळेल. जो लाईव्ह क्लास झालेला आहे त्याचंच रेकॉर्डिंग मी ॲप्लिकेशनमध्ये पोस्ट केलेलं आहे. सो तुम्ही कधीही हा व्हिडिओ जाऊन परचेस करू शकता आणि तुम्ही स्वतःसाठी हा ड्रेस छान असा शिवू शकता. तर पूर्ण साडी यामध्ये याला लागलेली आहे आणि मी याचं पदराचं जॅकेटसुद्धा बनवलेलं आहे. तुम्ही पाहताय हा वन पीस जो आहे तो मी स्लीवलेस शिवलेला आहे पूर्ण साडीचा आणि जो पदर राहिलेला आहे त्या पदराचं जॅकेट शिवलेलं आहे, म्हणजे टू इन टू इन वनमध्ये तुम्ही हा घालू शकता. तर आता गरमी खूप आहे म्हणून मी मी आत्ता तात्पुरतं स्लीवलेसच केलेला आहे आणि घातलेला आहे. छान असा सिम्पल मेकअप केला, बेसिक मेकअप केलेला आहे. हेअर वॉश केले म्हणून केस मी वरती बांधलेले आहेत. बेसिक मेकअप म्हणजे काय, फक्त सनस्क्रीन वगैरे लावले. सध्या उन्हाळा खूप आहे त्यामुळे मी सनस्क्रीन वापरायला सुरुवात केली, कारण स्किन माझी खूप टॅन होती आणि तुम्हाला माहिती आहे माझी स्किन खूप सेन्सिटिव्ह आहे, त्यामुळे कुठलं सनस्क्रीन वापरायचं हा खूप मोठा प्रश्न पडतो. सनस्क्रीन वापरल्यानंतर पुन्हा पिंपल्स येतील का, स्किन खराब होईल का, ह्या खूप गोष्टी असतात. त्यामुळे आत्ता केली आहे सुरुवात सनस्क्रीन वापरायला, तर अजून तरी काय फरक इफेक्ट नाही जाणवलेला आहे मला, पण बघा इफेक्ट जाणवला तर मी नक्की सांगेल. त्यानंतर मी व्यवस्थित मस्त अशी रांगोळी वगैरे काढून घेतली, देवपूजा आटोपली माझी आणि म्हटलं आता चला गुढीची अगोदर पूजा करून घ्यावं, गुढी उभारून घ्यावी आणि त्यानंतर स्वयंपाकाला लागावं. मी प्लॅन केला होता की अगोदर मी छान असा स्वयंपाक करेल, म्हणजे स्वयंपाक करताना खूप भयंकर घाम वगैरे येतो आणि आता गरमी सुरू झालेली आहे तुम्हाला माहिती आहे, म्हणून म्हटलं छान पटकन सकाळी लवकर उठून स्वयंपाक करून घ्यावा, त्यानंतर साडी वगैरे नेसून छान रील वगैरे शूट करावे. पण कसलं काय सगळं माझं प्लॅन चौपट झाला, त्यामुळे हा वन पीसच घातलेला आहे. आणि आता टाईम असा झालेला आहे की ज्यामुळे मला अगोदर गुढी उभारावी लागते आणि नंतर मी स्वयंपाक करणार आहे. तर मी हे साईड बाय साईड रांगोळी काढणं, देवपूजा वगैरे ह्या सगळ्या गोष्टी करत करत स्वयंपाकही केला. नरेंद्रची, ओमची मला म बऱ्यापैकी मदत झाली यामध्ये, कारण खूप प्रत्येक गोष्ट आपण स्वतः करण करत बसलो तर खूप वेळ जातो. तर त्यांनी गुढीसाठी हार वगैरे बनवला, फुलं काल आदल्या दिवशीच आणून ठेवली होती. तर इथे ओमचं पाहताय तुम्ही, ओम मस्त माझं रील वगैरे शूट करतायत करतोय आणि इकडे नरेंद्र बाहेर गुढी बांधतायत. त्याचं तर त्याला एक मस्त काम दिलं होतं की तू फक्त व्हिडिओ शूट करणं, बाकी आम्ही दोघं जणं करतो. मस्त छान रील वगैरे शूट करत होता. तुम्ही माझं रील मी पोस्ट केलेलं आहे यूट्यूबला, ते पाहिलंच असेल, तर ते ओमनी शूट केलेलं आहे. गुढी बांधून घेतली यांनी आणि त्यानंतर मी गेलेले आहे बाल्कनीमध्ये गुढीची पूजा करायला. छान अशी गुढीची पूजा वगैरे केली, तिथे रांगोळी काढली, शेजारी गणपती ठेवला, गणपतीची सुद्धा पूजा, गणपती म्हणजे सुपारी गणपती, आपण प्रत्येक वेळेस गणपतीची सर्वात आधी पूजा करतो, त्यामुळे इथे गणपती ठेवला. मी पूजा केली, त्यानंतर ओमनी केली, नरेंद्रांनी केली, आमची पूजा वगैरे आटोपली. मी स्वयंपाक केला आणि स्वयंपाकामध्ये बघा एकदम सिंपल बनवलेलं आहे, चपाती, बटाट्याची भाजी, दाल तडका, जिरा राईस, पापड आणि श्रीखंड. जसं की ओमला हा बेत खूप आवडतो. ॲक्च्युली पुऱ्याच करणार होते पण गरमी खूप असल्यामुळे आणि जास्त ऑइली नको म्हणून मी पुऱ्या आणि भजी केलेली नाही, एकदम साधा सोपा मेनू ठेवलेला आहे. मग इथे ओमनी श्रीखंड काढलं, श्रीखंड घेतलं, इथे देवासाठी नैवेद्य करते, नैवेद्याचं ताट भरते, देवास देव्हाऱ्याला एक नैवेद्य आणि बाहेर स्वामी आहेत तर स्वामींसाठी एक नैवेद्य. नैवेद्य दाखवून झाल्यानंतर आम्ही जेवायला बसलेलो आहोत. गरमी असल्यामुळे मी चेंज केलं, चेंज केल्याशिवाय तर जेवण जाणार नाही आहे. हा सगळ्या महिलांचा खूप मोठा आणि मेजर प्रॉब्लेम असतो. सो मी पहिल्यांदा चेंज केलं आणि त्यानंतर आम्ही जेवायला बसलो, जेवण आटोपलं आणि आज नवीन वर्षाची छान अशी सुरुवात म्हणून काहीतरी काम करावं म्हणून मग मी आज ही नवरीची साडी आहे हळदीची, जसं तुम्हाला माहिती आहे पुण्यामध्ये हळदीला हिरवीच साडी असते, सो ही हळदीची साडी आहे, त्याला गोंडे मेकिंग झालेलं आहे. तर मी ह्याला छान असे डुएल कलरमध्ये गोल्डन आणि बॉटल ग्रीन अशा कलरमध्ये मी सिम्पल असे गोंडे बनवून घेतलेले आहेत. त्यानंतर ही नवरीचीच दुसरी साडी आहे, पण याला झालं काय, माझ्याकडे कॉपर कलर अवेलेबल नव्हता सिल्क थ्रेडमध्ये, सो त्यामुळे याचेही गोंडे राहिले नाही, तर मी ह्यालाही गोंडे बनवून घेणार होते, पण मग हरकत नाही म्हटलं आता विकत आणूयात आणि त्यानंतर ह्या साडीला गोंडे बनवते. सो असा होता माझा आजचा दिवस. तुम्हाला कसा वाटला सांगा कमेंट करून. लाईक शेअर करायला विसरू नका. चॅनलला नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. चला पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.